सध्याचं महाराष्ट्रातील सरकार पाहता devendrafadnavis, eknathshinde, ajitpawar हे सरकार म्हणजे महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे. या सरकारनं महाराष्ट्राला दलिंद्री लावले. महाराष्ट्रात शेतकरी, कामगार, कष्टकरी, उद्योगपती, शाळकरी मुलं या सर्वांना देशोधडीला लावण्याचं पाप या सरकारने केलं, अशा शब्दात ShivSena नेते शरद कोळींनी Mahayuti सरकारचा त्यांनी जाहीर निषेध केलाय.
नीच आणि खालच्या दर्जाला गेलेला आहे की या devendrafadnavis, ajitpawar, एकनाथ शिंदेकडे या महाराष्ट्रातले मोठे मोठे उद्योजक अडाणी, अंबानी यांचं लाखो करोड रुपये कर्ज माफ करायला यांच्याकडे तिजोऱ्या भरलेल्या आहेत, परंतु महाराष्ट्रातल्या गोरगरीब शेतकऱ्याचं दोन चार पाच लाख रुपये कर्ज माफ करायला यांना लाज वाटते. यांच्या पोटात आग लागली आहे, यांच्या पोटात धडा उठलेला आहे, परंतु शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं जात नाही. पण रमी खेळणाऱ्या मंत्र्याला मदत केली जाते, गावगुंड करणाऱ्या, दादागिरी करणाऱ्या आमदाराला मदत केली जाते. या ठिकाणी सिगरेट वरणाऱ्या, दारू पिणाऱ्या, कपडे काढून नाचणाऱ्या, पैशाच्या बॅग घेऊन बोंबलणाऱ्या मंत्र्याला मदत केली जाते. बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या आमदाराला घेऊन ही मंत्री नाचतात आणि याला सगळ्या जबाबदार devendrafadnavis आहे. देवेंद्र फडणवीसांनी तात्काळ या महाराष्ट्रातल्या शेतकरी बंधूंचं कर्ज जर नाही माफ केलं तर आम्ही आम्ही लुच्च्या पुच्च्या त्या शिवसेनेचे तसल्या गद्दार शिवसेनेचे शिवसैनिक नाही, खानदानी उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचे शिवसैनिक आहे. भविष्यामध्ये eknathshinde आणि ajitpawar आणि ही महाराष्ट्राला लागलेला कलंक devendrafadnavis ज्या खुर्चीवर मंत्रालयात बसते ते खुर्ची मोडून तोडून काढल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही, कारण खुर्ची त्यांच्या बापाची नाही, खुर्ची आमची आहे. या राज्यातल्या प्रत्येक गोरगरीब शेतकरी बांधूंची खुर्ची आहे आणि आमच्या खुर्चीवर जर बसून शेतकऱ्याच्या घरावर जर ही सरकार नांगूर फिरवत असेल तर शेतकरी या सरकारला झोपल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
अरे ह्या सरकारचा
साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो. अरे अरे ताकद कुणाची? सर्वोच्च महिलाला
मुख्यमंत्र्याचं करायचं काय? एकनाथ शिंदेचं करायचं काय? अजित पवारचं करायचं काय? देवेंद्र फडणवीस.